Suraj Chauhan जिथं लहानाचा मोठा झाला याच घरात, याच पाठीमागं दिसणाऱ्या चुलीवरती त्याची ही आत्या त्याला रोज भाकरी करून घालते. सूरज चव्हाणची आई गेल्याच्या नंतर आत्याच त्याची आई होती. पण आज लहानपणीचा सूरज कसा होता त्याच्या काही आठवणी त्यांच्या आत्याकडे आहेत, आपण ते बघणार आहोत. दाखवा बरं ते फोटो जरा काय आहे आणि त्या फोटोची हिस्ट्री काय काय आपण बघूयात.
या काही आई वडील आहे, ही वडील आहेत, ही आमच्या या मुलाची मुलगी आहे.
खाली ठेवा. हां, हे आई वडील आहेत का?
हं.
हे सूरजचे आई वडील.
हा, ही मुलगी आता ती आहे ना आमची.
आणि हा कोण आहे का? बरं, ही मुलगी म्हणजे हे सूरजचे आई वडील का?
हा, ह्याची मुलगी ही. हा, ही माझ्या मुलाची मुलगी आहे.
हां हां, अच्छा, हां, बरं. अजून पुढं?
ही माझा आहे फोटो.
अच्छा, हां, तुमचा आहे. हां, अजून
तो धीरज चव्हाण आहे का?
धीरज म्हणजे हा कोण?
ते धीरज चव्हाण आहे का, त्याची आयडी चालवायचा,
बरं बरं, हां, त्याची ज्याची आयडी चालवतो सूरजची, जी इन्स्टाची आयडी चालवतो तो हा धीरज जो हा बघतोय तो.
त्याचे लहानपणीचे. हां हां, हे का, ही आमच्या मुलीची मुलगी आहे, ही जी 15वी झाली.
हां, पुढं? हां,
आणि ही आणि हे सूरज आहे.
बर, अच्छा, ही तुमची नात आहे. हां, ओके. हे अरे बापरे, हे टोपी घातलेलं कॅरेक्टर जे दिसतंय, रुमाल आणि हे घातलेलं आहे, हा Suraj चव्हाण आहे.
हा. <laughs> रुमाल लावला असा. आणि ह्यो ड्रेस जे घ्यायचा होता ना, तर हे इथे दारावर पहिले यायची का नाही कपडे विकायला, तर ती पैसे नव्हते आमच्याकडे, ते 25 रुपयाला ड्रेस होता.
हां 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 हां, बर, हां, बर
हां, मग ती मला म्हणला, मग रडायचा, आत्या घे मला, आत्या घे मला. म्हणलं बाळा आपल्याकडे 25 रुपयाचा ड्रेस.
बर, 25 रुपयाचा ड्रेस. हा, बर.
मग म्हणला, मी म्हणलं बाळा पैसे नाही तर.
हा
आणि मग भाऊ म्हणला घे की बाई त्याला ड्रेस मागतोय तर.
हा हा, पुढं?
मग हे ड्रेस त्याला मी हे 25 रुपयाचा ड्रेस घेतला, 25 रुपयाचा नेरून हे बघा.
हा हा, 25 रुपयाचा ड्रेस. बर बर, हा, त्या काळातला.
हां, त्या काळातला.
हा, बर.
हे का, ही आई वडील,
हा, हे सूरजचे आई वडील आहेत, म्हणजे हे वडील आहेत आणि हे सूरजची आई आहे, ही दिसते ते.
आई आई वडील. आणि ही आमची ही धीरजची, ही धीरज म्हणजे आमची मुलगी आहे, लय हवस आमच्या मुलीची.
हा, ते ह्यांची मुलगी. हा, बरोबर.
आणि हो काही दे सूरज.
हा, हा एक सूरज आहे. हा, हा सूरज आहे.
हां, ही आम्ही कुत्री पाळली होती एक, तिला ही दोन कुत्र्या झालत्या बारकाल्या, त्याचं नाव ठेवलं होतं ह्याने ह्याने चिंगी मंगी.
हा हा हा, चिंगी मंगी. हा, हे दोन पिल्ल आहेत.
हां आणि ही वडील बघा, ही आम्हाला शेरड होती, शेरड सांभाळायचं वडील.
हा, ही चिंगी मंगी ही सूरजची लहानपणीच्या. बर बर, हा, हे सूरजचे फॅमिली ही त्यांच्या शेळ्या वगैरे अशा पद्धतीचं आहे. हा,
आणि हो काही दिसतोय काय त्या सूरज हो का खांद्यावर ठेवून.
हा, आता ह्याच्यात बघितलं पाहिजे. आता ह्याच्यात कुठं आहे सूरज, तुम्हाला ओळखू येतोय का?
<laughs>
तर सूरज बघा बरं कुठं तुम्हाला लक्षात येतोय का? हा सूरज आहे. हा, हे बघा, हा हा सूरज आहे.
दाजी बघा.
इथं जरा पांढरं दिसतोय चेहरा त्याचा.
पावडर लावली ही सगळी म्हणून बाकीची पोरं गोरी आहेत ना, म्हणून पावडरचा डबा घेतला आणि तोंडाला लावला सगळा.
हा
म्हणला मी बी गोरा
<laughs>
<laughs>
होईन म्हणून.
हो का, ही शीतल आहे, सूरजची बहीण शीतल.
हा हा हा
हां
दुसरी बी आहे.
हा, आहे आहे आहे, दिसतं.
हो का, एक मिनिट.
हा, एकच मिनिट, दिसलं दिसलं.
हां हां
हा, पुढं अजून एक मिनिट थांबा थांबा, ते
हो का, हो का, हो का शीतल.
थांब ते सांगतो.
सांगता. हा, पुढं अजून.
हो का ओमकार.
बघा इथं बी पावडर लावलेली.
हो का, इथं बी लावली पावडर. हो का, ही शीतल आहे बारकी.
ही पावडर आहे.
हां
हा, ही पावडर लावलेला हा Suraj Chauhan.
हां,
हा, अजून पुढं अजून.
आणि हो का हे बी तीच आहे, ही आमची आई आहे,
हा हा, म्हणजे ही सूरज चव्हाणची आजी, आजी बरोबर सूरजचा हा गोतावळा जो आहे बाकीचं.
आजी, वडिलांची आई. हे ह्याच्या मुलीचा बड्डे होता, मग तिला मांडीव घेतली म्हणून तो पण मांडीव येऊन बसला आजीच्या.
हा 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 सूरज.
हां,
हा, हा असा लाडका सूरज, खूप दिवसाच्या आठवणी खरं तर यांनी जपून ठेवलेल्या आहेत.
ठेवले ना, नाही तर कोणाला कळलं असतं की ह्यो सूरज आहे म्हणून.
कोणाला कोणाला मग
माझ्याकडे कॅमेरा होता तो.
तर कधी काळी आपण बघतोय की ही आजही त्यांच्या घरात ही पाठीमागं दिसते ही चूल, हे सरपणाचं ओझं पाठीमागं दिसतंय हे. आजही गावाकडच्या त्याच वातावरणात सूरज राहतो. आत्ताच त्याची आत्या सांगत होती की ज्या दिवशी तो बिग बॉस मध्ये गेला त्यावेळेस सूरजने स्वतः
हे अगोदर ही काम
हे काय ह्याला आलं.
हे जे शौचालय दिसतंय त्या शौचालयाचं काम तो स्वतः करून गेलेला आहे. आणि हा म्हणजे अर्थातच त्याच्यासाठी लागणारी जी मदत आहे, सिमेंट देणं, वाळू देणं, त्याचा माल कालवणं, ह्या सगळ्या गोष्टी तो सूरज करत होता.
झालेली व्हावं लागला. मग म्हणलं बाळा कशाला करतो?
हा.
मग म्हणला माझ्या बायकोला तू बाथरूमला यायला बसून नाही देणार. म्हणलं नाही रे बाळा तसं नाही काय म्हणला.
तर थोडक्यात काय की इतका जमिनीवरचा, इतका गावकुसात वाढलेला, शेळ्या मेंढ्यांमध्ये गावाकडं प्रत्येकाच्या घरामध्ये कुत्रं हे असणार, गावठी कुत्रं, तर ह्या वातावरणात वाढलेला Suraj Chauhan हा कलाकार आहे की जो आज महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि त्याने महाराष्ट्र डोक्यावर घेतलेला आहे.
फोटो सगळ्यांनी.